झाले जेवला का रे तू?
काय रे? जेवलोय बुवा. जेवायला काय बंद नाही काय मला कुणाचं?
अरे तसं नाही म्हणलं मी, म्हणलं दुपार झाली, जेवला का नाही जेवला?
मग जेवलो. तू का मग?
नाही ना राव, तुला माहित नाही का सुरेखा गेलेली माहेरी? हा
नाही बुवा, तो कधी सांगितले मला गेली म्हणून.
होय.
भांडणं झालं ते काय?
नाही नाही गेली माहेरी, आता उन्हाळ्यात सुट्टी म्हणली जाते जरा.
मग
मी म्हणला तुला काय जेवण आहे सुट्टी रे, पण कुठं ऐकती होय ती.
हा मग
नाही नाही म्हणे मी जरा पाच सहा दिवस आराम करून येते.
नाही, तुझी बायको किती करले हट्टी रे.
अरे ऐकतच नाही ती.
हम्म.
पण तिथं झालं हट्टपणा. पण मी मेलो तिकडे उपाशी मेलो ना, दोन तीन दिवस खाल्लं हॉटेलचं. हॉटेलचं मला पचानाच येडे.
श्यामे, बोकंडी लागते काय तुला हॉटेलच्या ह्याने?
अरे बुळखंडीपेक्षा ते मुळ्याचा त्रास नाही होय मला, ते मसाले असते सगळे तेलकट खाऊन मला लय त्रास होतो.
हा, बोकटी टाकी देत बोकटी.
हा एक वेळ ती बुळखंडी पराठी भाऊ, पण बंद झालेलं नाही पराठ, लय त्रास होतो.
मग जेवायचं आपलं सुगंधाच्या इकडं नाही ते तिकडं, त्याला काय होते?
सुगंधा ती तिच्या पुरती करते राव, एकटी पुरतं दुपारी केलं तर संध्याकाळी करीत नाही, तिचं काय खरं आहे. मी काय म्हणतो, तू पारूला म्हण ना,
काय? ऐ नाही बाबा,
अरे म्हणजे पैसे घे पण दोन टायमाचा डबा दे ना मला.
अरे मीच खातोय आपल्या बळच भाकर घेऊन तिच्याकडून.
तुला म्हणायला काय अडचण नाही, मी शंभर रुपये देतो ना डब्याची, एका दोनशे रुपये होते मला हॉटेल खाण्यापेक्षा तूच दे ना म्हणून, आणि तू पैसे तिला दे ना.
ते ऐकणार नाही, लय काम काठाई.
आईला अरे मग कसं करावं रे मग? हा
श्याम्या, माझ्याकडे आड आहे, तू कशाला टेन्शन घेतो? तू फक्त मी बोलन तसं बोलत राह.
होय
विश्वास आहे का नाही तुझ्या मित्र आहे का नाही?
विश्वास आहे राव मला, मा पोटाचं पडले बाकी काय नाही भाऊ.
हा हा, चल चल तू.
हा
बरे भो बसले
झाल्या तुला सांगतो, आबासारखा माणूस नाही गावात आपल्या, एक नंबर सुखी माणूस.
सुखी नात.
लग्नच नाही केलं ना ताणच नाही बायकाच.
हम्म
तुला सांगतो कोण माहेरी गेली कोण सासरी गेली कुठं काय गेली.
हा, टेन्शन नको कोणाचं.
मग आता तुला सांग मग किती हाल चालले.
लय.
हा बायको गेली माहेरी, आता खायची पंचायत, हॉटेलचं गोड लागा ना, खाऊ तरी कवर सांग. हा आबाचं कसं आहे आपलं, स्वतःच्या हाताने बनवायचं, स्वतः स्वतः खायचं, कोणाला म्हणायचं नाही काय नाही.
नाही नाही, हट
मग हात
कंटाळाच नाही ना आबाला. अरे एक भाकर टाकायची दीड टाकी देत, कच्चून खातेत आणि मस्त बसत येत.
मग
अरे मग एवढ्या बायका केल्या, एवढ्या वर्षापासून त्यांच्या बरोबर राहता, तर शिकता येत नाही का बायकोकडून? आईकडून नाही शिकले तर बायकोकडून तर शिकायचं. मी आईकडून शिकलेलो आहे.
<laughs> खरे
खरंय खरंय, आई आई शिकू शकती, बायको शिकवीत नाही हो, नाही शिकवीत.
हा, बायको काय झालं?
आबा तुम्हाला काय माहिती आहे.
नाही.
बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो आबा, तुम्ही असे एकटेच आहेत.
बर बर. हा हा
हा
हा माझी बायको माहेरी गेलेली, थोडी जरा पंचायत चालली, मी काय करतो तुम्हाला मदत करू लागन.
बर. हा,
हा
आणि काय होईन स्वयंपाक पाणी
कशाची पण कशाची?
भा स्वयंपाक पाणी करायची.
करायचे हो, जेवणाची मला हॉटेलचं पचना हो. हा हम्म काय करू मी तुम्हाला मदत करू लागन, तुम्ही आपण दोघं आपलं करून खाऊ होय,
हो ना. हा,
हा
खरंय की नाही?
तुला तर माहिती आहे डॉक्टरकडे गेलो होतो मी मागं.
हा ते पंचकर्म काय केलं ना तुम्ही ते?
हा माहित. हा.
हा, त्याच्यामुळे मला डॉक्टरांनी आहे ना सगळे ट्रीटमेंटचे झाल्यानंतर मला सांगितलेलं आहे की तुम्ही डाएटवर राहायचं. मग त्याच्यामुळे काय होतं की मी आता दुपारी नुसतं फळ फ्रूट खातो आणि मस्तपैकी राहतो.
हा म्हणजे तुम्ही दुपारी जेवतच नाही होय?
अजिबात नाही जेवत.
आणि रात्री दूध पितो फक्त.
आईला म्हणून झाल्या मी म्हणलं आबाची कडे सोय होईना आपली, आबाचं काही खरं नाही बुवा.
नाही हाताने करून खा तुम्ही, मी काय करू घालू आणणार नाही काय नाही, आता माझ्याकडून काय होत नाही.
अरे म्हण लोक नुसते म्हणते जुनं ते सोनं, काय खोड सोने असते होय. चले काय बघत आता तू तू माझ्याकडे बघ आणि मी आबाकडे बघतो, झाले.
काहीतरी सोय करावं लागेल. जाल्या मारण्याची भूक लागली अरे मला काय खरे लय आशाने आलो तुम्ही, अपेक्षा नाही बरं का आबाकडे.
हाताने करा आणि खा. लय गावात फिरताना घंटाभर तर बायकोकडे घंटाभर बसून शिका, म्हणजे उपाशी नाही मारायचे.
आता हे हे नाही काय ना, चला जाऊ दे, लय ज्ञान नका पाहू.
नका लय हे करू.
जाले मी म्हणलं बहीण आबापाशी काम तर नाही झालं बुवा.
हा? तुला आणलं होतं लय आशेने बरं का, म्हातारा नाही म्हणलं राव, ते डाएट वर बसले का बरं, ताव्यावर नाही बसले.
हम्म डाएट म्हणजे येड्या तसं नाही, ते पंचकर्म केलं ना मग ते काय होतं, आधी कमी खाल्लेलं असताना मसाले पटापटा खाता येत नाही, हळू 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 सुरुवात करतात ते.
हा हे श्याम्या एक काम करतो का, अरे डेपुटीला म्हणतो का, डेपुटी का सोन्यासारखा माणूस, लोक नाही म्हणले तर डेपुटी नाही म्हणीन का?
जाऊ दे, बोल ना. खरं आहे तो, पण डेपुटीच गेलेत फिरायला.
मग
सदा भाऊ आणि डेपुटी हे दोन कुटुंब आहे ना, याला गेले गणपतीपुळ्याला तिकडे कोकणात फिरायला.
गेले का?
हा
साधा खादा हिंडत राव ते जोडीने ग्रामपंचायत लुटू देत का काय?
अरे नाही रे, हाय उन्हाळ्याचे दिवस आहे, सुट्ट्या आहे आता, तर गेले ते आपले. आता आपली पंचायत मोठी आहे, काय करावं मला कळा ना भाऊ, काय आता
ए चल माझ्याकडे आयडिया, टेन्शन कशाला घेतो, ज्याले असल्या बय गाव तोडून टाकू नाही तर पोट फाडून टाकू. चले हा
मला जेव घाल फक्त भाऊ, पैसे काय कळा
जसं म्हणे ना तसं हा म्हण. माझ्या बायकोच आहे ना नात नाही करायचं बरं का श्याम्या. हा तिच्या हातचे जर तू आहे ना कधी ना भाजी खाल्ली ना भाजी,
अरे जाल्या भाजीच नाही, ती रुपा वहिनी आहे म्हणून तू आज संसार चाललाय सगळा.
मग हा.
साक्षात लक्ष्मी आहे, लक्ष्मी तुला सांगतो, ती तुझ्या घरी आल्यापासून तुझ्या घराला बरकत आली, तुला सांगतो मी.
बरकत
हा बरकत म्हणजे धन संपदा दौलत ती यायला सुरुवात झाली.
हा असं म्हण.
आणि एवढंच नाही, साक्षात अन्नपूर्णा नांदती तुझ्या घरामध्ये, तुला सांगतो.
हा.
अरे तिच्यासारखी चव ना मै सुरेखा बायकोला तर काहीच येत नाही, तुला सांगतो.
अरे आख्या गावात कधी नाही
आणि आपली सुगंधाकडे आपण का माव जायचो खायचो ना, तिच्या आईचा दहा पटीने.
दहा पटीने काय भाजी बनी ती सुगंधा, <laughs> कधी मीठ तर कधी तिखट.
हा काय याचं काय, पण पण रुपावहिनी आ हा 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 तुला सांगतो, म्हणजे नाव घेणं आपल्या तोंडातून घे बा, काय सांगू तुला.
तू घेऊ नको नाव, मी माझ्या तोंडात घेईन, माझ्या बायको आहे ना.
हा हा म्हणजे चांगलं रे, म्हणजे असं कसं बुवा, शब्द नाही माझ्याकडं.
<laughs>
इतकी चांगली बायको भेटली तुला, खरंच नशीब लागत आल्या तुला, तू टिकून ठेव.
टिकून टिकून ठेवलंय यार.
हा
लोकांच्या बायका मिक्सर मध्ये बनवतात, आपली बायको मस्त पाट्यावर वाटू वाटू अशी भाजी बनवते.
पारंपरिक. वा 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 खरंच
तू जर खाशील ना तर वेडा होऊन जाशील. चल.
एवढं कुठं नशीब आपलं, जाऊ दे, तुला भेटतंय ना तेच महत्वाचं.
<laughs> हा.
अरे ए पारे, सदान कदा काड्या लावून बस होती रवी.
काय झालं ओरडायला?
कुठं गेलती?
कुठे गेलती म्हणजे? घरातली काम करू का नको? घरातच होते. तुम्ही कुठे गेलता ते सांगा आधी मला.
गेलतो बाहेर, श्याम्या नाही का, आम्ही बसलो होतो दोघं पारावर.
हा. हा.
ते म्हणत होता त्याची बायको तिकडे गेली सासरवाडीला.
हा.
ते म्हणला चल वडापाव खाऊन येऊ आपण दोघं.
अहो कशाला वडापाव चारायचा, त्यांना घेऊन यायचं ना जेवायला घरी. काय एका माणसाचा स्वयंपाक मला व्हायचा नाही का?
मस्त आलो असतो घेऊन. तू कशी आहे लक्ष्मी कडक, म्हणलं नको बा आपल्या बायकोला त्रास नाही का, त्याच्यामुळे नाही आणलं.
हा, तुम्हाला माझी माया आली ना.
हा
अहो पण मी एवढी पण नाही नालायक ना, मी चांगली बाई आहे थोडी पण. मी वच वच बोलते म्हणजे मला खाण्यापिण्याच्या बाबतीत लोकांचा आदर कळतो.
हा ना,
मग काय प- चपात्या तशाच होत्या, भाजी होती, चारलं असतं त्यांना. आता भाऊजी काय आणि भाऊ काय सेमच असतो, माझ्या भावासारखीच आहेत ना ते.
येऊ काय घेऊन
जा त्यांना घेऊन या.
त्याला. लय भारी राव तू.
मग काय तर.
चल येतो.
बाई माझ्या ह्या वचवच करण्यामुळं नवरा घाबरायला लागला कोणाला जेवाय आणायचं.
लावले का झाले काही म्हण बा, अ,
कसा खेळता आमरस माझ्या बायकोनी.
पोटभर जेवलं हो तुला सांगतो. पण झाले मी काय म्हणतो, असं रोज रोज तुझ्या घरी यायला बी मला योग्य नाही वाटायचं रे.
काय
आता दुपारची सोय झाली, संध्याकाळचं काहीतरी करावं लागेल ना.
मग काय करायचं आता? काय येड आहे का काय?
अरे तुझीच आयडिया वापरू ना आपण.
कुठं
चल तू फक्त चल.
काय सांगतो? आली आली आली.
हा तुला सांगतो, हा सुगंधा नाव म्हणजे सोपं नाही.
हे एवढी भारी बाई ना, नाद नाही करायचा तिचा.
हा बारी साक्षात अन्नपूर्णा तुला सांगतोय मी. काय चव आहे तिच्या हाताला. हा तुला सांगतो, तिच्या हातात आपली भाजी कालवून वगैरे खाल्लं ना, असे बोट नुसते चाटून चाटून खावाटत तुला सांगतो.
लय चव. हा त्या दिवशी काय सुक मटण केलं तो श्याम्या, दोन दिवस नाकातला काढू काढू खात होतो मी.
आ हे काय घाणेरडा आहे रे तू, हा?
<laughs>
एवढं नाही रे, पण म्हणजे सुगरण म्हणजे सुगरण गावात यासारखी सुगरण आहे तुला. तुला खोट नाही सांगत झालंय. मी बाहेरून जरी वडापाव आणला ना तर तिच्या हातात देऊन खातो, एवढी चव तिच्या हाताला.
हा कमून म्हणजे हातात तुला तर लगेच चव येते व्हायला.
हा विषयच नाही का अरे. अं, म्हणजे तुला सांगतो, तुझी बायको काय माझी बायको यांना काही करता येतं रे स्वयंपाक?
ए माय बायको करते बघ फळक पाणी
हा आणि माझी बायको अरे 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 तुला सांगतो, त्यात कधी तिखट नाही तर कधी मीठ नाही तर कधी हळद नाही, अजिबात सुरेखाला काही करता येत नाही. खरंच अन्नपूर्णा म्हटलं आपल्या गावात तर सुगंधा.
सुगंधा फक्त गावात.
ए जाल्या, फक्त गावात नको म्हणू, उभ्या अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या सुगंधासारखी सुगरण कोणी नाही असं म्हणावं लागन.
हा
तुला सांगतो, खरंच जेवण झालं होता, पोटभर विचारूच नको.
पोटभर झालं ना?
मी तर म्हणतो मला संध्याकाळी सुद्धा अपेक्षा नाही राहिली आता.
हा ना, जा आता आराम करा.
हो खरंच खूप खूप चालतं, आराम करतो.
हा.
हो.
काय बाई जेवायला बोलवलं, जेवण मरणाचं मी बनवून ठेवलंय, यायचा पत्त्या नाही. शेवटी काय डबा घेऊन, म्हणजे ह्यांच्या पोटाची काळजी मला, ह्यांना काळजी नाही. नवरा बी कुठे गेलाय, यावं का नाही घेऊन पटकन?
बाई अजून यायचा पत्ता नाही या माणसाचा. ए कुठं चालली रुपा तू?
डबा घेऊन चालले श्यामभाऊजीला.
कोणाला?
हा हा, आणि तुम्ही का बरं असं थांबलाय, कोणाची वाट बघताय एवढी?
शामरावचीच वाट बघते, जेवायला नाही आले म्हणून अजून.
आणि तुमच्या घरी कशाला जेवाय येतील ते?
कशाला येतील म्हणजे? अगं जेवायला तीन चार दिवस झाले ते माझ्या इथंच आहे. त्यांचं असं म्हणणं आहे का मी एवढी सुगरण आहे, एवढं छान स्वयंपाक बनवते, अगं चार दिवस झाले माणूस चार चार भाकरी एका एका टायमाला खातो आणि ते पण असा वरपू वरपू. काय सांगू, आज मस्त आमरस ते बनवायला लावलं होतं त्यांनी, असा बनवला मस्त, काय सांगू तुला.
काय खोटं बोलताय? अहो चार दिवस झालं ते माझ्या घरी जेवत्यात माहितीये का? त्या दिवशी मी गेले होते ना, तर त्यांनी माझ्या नवऱ्याला काय कौतुक करत होते. आहा हा, रुपा वहिनीच्या हातचा स्वयंपाक म्हणजे म्हणजे माझ्या हातचा काय स्वयंपाक करते जालू तुझी बायको, म्हणजे मी.
ए बाई, जे म्हणजे जालू तुझी बायको, ते जालू भाऊजी पण होते आणि शामराव पण होते, दोघं पण म्हणे एका साईडला फोडी आणि एका साईडला पाणी, भाकरी भाजायला लावली तर भाकरी बी काळी, तिला काय स्वयंपाकाचं का म्हणे त्या रूपाला, त्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये नंबर एक ती आपली सुगंधा स्वयंपाक बनवती म्हणे.
आहा मी बी स्वतःच्या कानाने ऐकलंय की तुमच्याबद्दल कौतुक काय काय करत होते.
हे बघ मला काय म्हणायचं, आपण दोघींनी तर भांडण्यात काही अर्थ नाही, आपण त्यांना जाऊन विचारू बरं खरंच तुम्ही काय म्हटले आणि कोणाचं कौतुक केलं.
हा
चल चल, मीच सुगरण आहे.
चला, मी सुगरण आहे बघा, तिथं होणारच कबूल.
हा
झालं, भारी जेवण झालं बुवा आज.
हा ए, नादच करायचं नाही बरं का श्याम्या.
ही पोटभर चुरू चुरू आणली बुवा बाजरीची भाकर तर.
चुरू चुरू
तुला सांगू का, हाफ मटण आणली बसली आपण येड्या.
हा आयला मी नाईन्टी मारले म्हणून मला कुठं सुचलंय काही.
मग
<laughs>
तुला सांगू का, असं कधी मध्ये हॉटेलचं जेवण चांगलं वाटतं खायला, रोज रोज नाही.
चांगलं वाटतं रोज रोज
हा आता हे आपण दोन चार दिवस घरचं खाऊन जरा कंटाळाच आला होता.
कटाळ होत. हा
हा पण तुला सांगतो काय रस्सा होता. हा हा मी तर दोन प्लेट पिलो रस्सा, तुला सांगतो मी.
तो आचार्य तिकडं आहे हैदराबाद का कुठाला आहे रे तो?
आपल्याला काय माहितीये, चव चांगली होती एवढं माहिती, न पोटाला भूक लागली होती भो, मस्त बसली एकदम.
हम्म.
काही म्हण भो, तुला सांगतो, पण खरं सांगतो तुला मी, हा तू ह्या बायकोच्या हाताला चव नाही, हा आणि त्या सुगंधाच्या हाताला बायकोला चव नाही.
हा हा मला माहिती माझ्या बायकोच्या हाताला चव नाही.
हा
कोणाच्या हाताला चव नाही?
माझ्या हाताला चव नाही का?
सुगंधाच्या हाताला चव नाही?
हा
लाजा वाटतं का तुम्हाला दोघांना? लाजा वाटतं? चार दिवस असं कुचरू कुचरू खाल्लंय, पारलं की त्या ताटला प- पुसू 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 घेतलंय आणि आता म्हणतात चव नाही. अहो ज्या ताटामध्ये खाल्लं त्या ताटामध्ये उलटलं, तुम्हाला लाजा वाटत नाही का दोघांना पण?
हा बोट चाटू चाटू खात होता की रुपा वहिनी काय गोड स्वयंपाक केला. हा?
हा
तुम्ही तर गप्पा हो, ते तरी बाहेरचे आहेत, तुम्ही तर रोज गिळता की, तरी पण अजून माझ्या नावाने वरडता का?
बाय तुझा नवराच आहे बाय.
तुम्हालाच पहिलं हे केलं पाहिजे. हा
तुम्ही ना परत दोघांनी माझ्या घराकडे असं फटकायचं सुद्धा नाही. तुम्ही या फक्त, मग सांगत असते तुम्हाला. दारात बी उभे करायच्या लायकीचे नाही तुम्ही दोघ जण.
दोन दिवस दोन दिवसांनी येणार आहे सुरेखा, दोन दिवसात.
काय करू राहिले? हा मग बसा ना सुरेखाला सांगा तिकडे फोन करून, येईन ते तिकडून डबा पाठवीन तुम्हाला. परत माझ्या इथं तुम्ही पाणी प्यायला सुद्धा यायचं नाही, यायचंच नाही.
मी नाही येणार, मला काय गरज आहे, माय बायको सोन्यासारखी इथं.
हा
हा आता या घरी देते खायला, असा उपाशी मारते ना आता आठ दहा दिवस जेवाय नाही, स्वतः करायचं आणि खायला घ्यायचं आणि
हा
अयो
मला पण चारायचं. ह्यांच्या नादी लागून जे केलं ना गुण गुदळा तुम्ही. आता मी चांगला स्वयंपाक करत नाही काय, रोज तर रुपा लय भारी स्वयंपाक करते म्हणून कचा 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 नरडायला तर खाता की. हा
तुला म्हणत असतो कमी मिरची टाक म्हणून, तू जादा मिरची टाकी ती मग होती आग.
अ, बाय शांत चल रुपा, पुढे या दोघांच्या नादी लागती.
हा
या तुम्ही माझ्या घराकडे फिरका मग बोलत असते मी.
आणि तुम्ही या घरी, तुमचा कसा मुर्दा बसवते बघा.
चल.
बघितलं ना ठुसक्या कसा ठसका उठलाय माझ्या बायकोला, बघितलं का? बघितलं? आता मला काय सांगू नको श्याम्या, तू बी हाटीला जेवण, मला बी दहा दिवस हाटीला जेव घाल, मी माझा माट्यवानी तुझ्या मागच राहणार आहे आता.
छायला अय्यो, परवडन का मला येड्या एवढा आता उगच
नका का परवडा ना, मला नको सांगू, मी तुला सोडणार नाही. हा
आयला उगच बोललो भो या तोंडाने.
चल आता हाटीला जेव घाल, मला नाही माहित.
आता आला ना जेवून, कुठं लगेच जाऊ संध्याकाळी, आता बघू काय खायचं ते.
हा
वैताग झाला बा.
मी सोडणार नाही तुला, बघू नको.